इंदिरा संत यांच्या मृदगंध या ललित ललित लेखसंग्रहातून त्रिदळाची साखळी. त्रिदळाची साखळी. कराडमध्ये आल्यापासून दिवसेंदिवस या माळावर माझा लोभ वाढतो आहे. घराला तिन्ही बाजूंनी या माळाने वेढले आहे. जणू त्याला या माळाने कडेवर घेतले आहे. त्यामुळे मी घरात असूनही त्या माळाच्या किती जवळ असते. या माळावर उंच असे हिरवे करडे गवत आहे. झुडपे झाडोरे आहेत. उंच सखल टेकाडे खड्डे आहेत. दोन तीन बाभळींची मोठी झाडे आहेत. तसा हा माळ अगदी गर्भश्रीमंत आहे. सकाळी झुंजूमुंजू होते तेव्हापासून या माळावरती येणी आणि नांदणी सुरू होतात. या माळावर पहिली पावले पडतात ती इकडील तिकडील माणसांची. हातात बाटल्या, टमरेल घेतलेल्या या माणसांची ये जा दिवसभर सुरू असते. हा निसर्गाचाच एक सहज भाग आहे, हे आता माळाने मला शिकवले आहे. माळावर तांबडी किरणे पसरू लागली की तऱ्हेतऱ्हेचे पक्षी कुठून कुठून या माळाकडे धाव घेतात. त्यांच्यासाठी त्यांनी कृमिकीटक, कणी, बी यांचे ताट दिवसभर तयार ठेवलेले असते. चिमण्या तर अखंड फांद्यांना घोस लागावे तशा माळाला लागलेल्या असतात. कावळे फेंगड्या पायांनी माळ धुंडाळत राहतात. बसायला आजूबाजूचे खुंट असतातच. बघावे तेव्हा एखादा तरी अनोखा पक्षी माळावर उडता बागडताना टिपत टोकत फिरताना दिसत असतो. कोंबड्यांची दोन कुटुंबेही माळाच्या बाजूला कलकल करत फिरत असतात. मालक मालकीण आणि अवतीभोवती दोन पिढ्या असे त्यांचे कुटुंब असते. शाळकरी पिलांना कसे उकरावे, कसे टिपावे, घारीला कसे ओळखावे याचेही शिक्षण त्याचवेळी वडील मंडळी देत असतात. वरून घारीही माळाला गुड मॉर्निंग करण्यासाठी उंचावरून तिरप्या झेपेने तरंगत खाली येऊन जातात. ही पाखरांची सृष्टी स्थिरस्थावर होते. तो रस्त्याकडील बाजूंनी तीन चार कुटुंबे खालमुंडी घालून बारीक शेपटी हलवत तुरुतुरू येतात. अतिविशाल माताजी आणि त्यांची पिलावळ यांना हा माळ म्हणजे एक मुक्तांगण असते. अगदी दिवसभर.
उन्हे जरा वर येतात तो एकदम कुठून तरी उगवल्यासारखी मोठमोठ्या कुत्र्यांची माळभर धावाधावी सुरू होते. राखणदारांचे आता भटकणाऱ्यांत रूपांतर झालेले असते. क्रीडांगणावरील खेळाडू मुलांसारखी ही आपल्या खेळात दंग असतात. एखादा शिष्ट कुत्रा उंच टेकाडावर उन्हात बसून आरामात निसर्ग निरीक्षण करत असतो. गटागटाने सावकाश चालत डुलत डुलत म्हशी येतात. त्यांचे सगळेच काम संथपणे चालते. त्यांच्यापासून दोन घोडी येतात, कणा वर आलेली आणि मानेची नाळ झालेली. त्यांचे बाजूचे दोन पाय हातभर अंतर ठेवून दोरीने बांधलेले असतात. त्याचवेळी एक गाढव आणि त्याचे गोजीरवाणे स्वच्छ असे पोर येते. पोर मोकळे असते, पण त्या गरीब मातुश्रीचे पुढचे दोन्ही पाय जुडीसारखे एकत्र बांधलेले असतात. तसे चालणे तीन पायांचे. काही घोर अपराधाबद्दल ही शिक्षा करून जणू त्यांना सायबेरियात पाठवावे तसे माळावर चरायला पाठवलेले असते. प्राण्यांच्या भुकेची अशी क्रूर थट्टा केवळ माणूसच करू जाणे. सकाळी दहा अकराच्या सुमाराला माळाला एकदम तरतरी येते. दहा पंधरा शेळ्यांचे असे दोन तीन गट माळावर उड्या टाकतच येतात. शेळ्या आधीच देखण्या, सडपातळ, चकचकीत आणि तरतरीत. त्यात अशा मोकळ्या कुरणात त्या आलेल्या. सर्कसमधल्या लहान मुलांनी धावत धावत रिंगण करून टाकावे तसे काही वाटते. या शेळ्या दोन पायांवर उभ्या राहून बाभळीच्या खाली आलेल्या फांदीला लुचू लागल्या की त्या त्यांच्या पोचचे किती कौतुक करावे असे होऊन जाते. हीच शेळी मर्ढेकरांच्या कवितेत अमर होऊन राहिली. उन्हे तापू लागतात आणि आजूबाजूच्या माळावरच्या घरांतील बाया आपले घर स्वच्छ करून सगळा केरकचरा माळावर फेकतात. त्यासरशी कुत्री, डुकरे, शेळ्या, कोंबडी यांची धावपळ होते. सर्वांना त्यात काही काही खाऊ मिळतोच. आता दहा ते सतरा वर्षापर्यंतची मुले मुली एक एक अशी माळावर प्रवेश करत राहतात. म्हशी नि शेळ्यांबरोबर मुलेच येतात, पण ती जरा स्वच्छ दिसतात. कपडेही मळके असले तरी फाटके नसतात. जनावरे चरणीला सोडतात आणि झाडाखाली सावलीत आराम करतात. काही खेळ काढतात. मधून मधून.
मधून मधून जनावरांवर नजर ठेवणे एवढेच त्यांना काम असते. पण ही नंतर येणारी मुले वेगळ्या दुनियेवाली, अतिशय मळलेली, केसांचे जंगल झालेली, फाटके तुटके कपडे घातलेली अशी ती असतात. हातात उपरणे, डोळ्यांत शून्य भाव, बोलणे विरूनच गेलेली अशी यंत्राशी जवळीक साधणारी. डोक्यावर शिपतर घेऊन एक मुलगी येते. डोक्यावर शिपतर घेऊन एक मुलगी येते. म्हशींच्या मागे हिंडून शेण गोळा करते. माळावर एक दगडी कट्टा आहे. त्यावर शेण ओतायचे. माळावरील गवतकाडी गोळा करून त्या शेणात मळून लहान लहान शेणी थापायच्या. हा तिचा दिवसभर उद्योग चालू असतो. मी तिला विचारले, या शेणी विकणार काय गं? तिने वर न बघताच उत्तर दिले, नाही बा, चुलीत जाळाया. आणखी एक मुलगी लक्तरे सावरत माळावरल्या काटक्या कुटक्या नारळाच्या शेंड्या, नरट्या गोळा करते. आपल्या फाटक्या बुटीत भरते. काटक्यांची मोळी बांधून घेते आणि सावकाश पावलांनी डोक्यावर ते जळण घेऊन माळ ओलांडून जाते. तिच्या मागोमाग आणखी दोन मुले आगेमागे येतात. खांद्यावर एक फाटकी मळकी झोळी टांगलेली. घारीसारखी नजर फिरवत राहायचे. एकट्याने कसलेही कागद, डबे, पुठ्ठे, जे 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 काही कागदाचे ते ते गोळा करून झोळीत कोंबायचे. दुसऱ्याने मिळेल ते प्लास्टिक, कागद, प्लास्टिकच्या पिशव्या, कंगवे, खिळे, मोळे, मोडक्या फुटक्या वस्तू असे कायबाय गोळा करायचे आणि हे भंगार घरी घेऊन यायचे. हे जमलेले दुकानात न्यायचे आणि विकून चटणी मिठाची गरज भागवायची. सावल्या पडू लागल्या की एक सतरा अठराचा कळाहीन मुलगा या माळावर येतो. खांद्यावरून पाठीवर टाकलेले थोडेफार भरलेले पोते घेऊन हा शोधत पोते घेऊन काही शोधत असतो. मध्येच पोते खाली ठेवतो. दोन्ही हातांनी काही गोळा करून पोत्यात भरतो. पुढे चालू लागतो. काय गोळा करतो हा? मला कुतूहल असते. मी त्याच्याजवळ जाताना दोन हातावरूनच घाण वास घेते. काय गोळा करतोस रे? मी विचारते. आकाशातून प्रश्न आल्यासारखा तो दचकून बघतो. घोड्याचे लीद, डुकराची लेंडकं, तो सांगतो. कशाला रे हे? माझा प्रश्न. इक काय?
त्याचे उत्तर. आणि तो पोते उचलून पुढे जातो. या सर्व कष्टाळू मुलांना दिवस हा फक्त पोटासाठी असतो. त्यांच्या शून्य नजरेसमोर फक्त दहा पाच पैशांची चिल्लर नाणी आणि भरलेल्या त्या रिकाम्या अशा त्यांच्या झोपडीचे दे दे म्हणून मागणारे हात. अंधार पडू लागलेला असतो. माळावरची वर्दळ आपापल्या ठिकाणी निघून गेलेली असते. वाटते असा हा माळ हुश्य करून हुश्य म्हणून विसावा घेईल, रात्रभर काम करेल. पण तसे होत नसते. रात्र होऊ लागली तशी माळावर आता रात्रीची येणी आणि मागणी सुरू होतात. सगळेच प्राणी दिवसा जमून कसे भागेल? जसे ज्यांचे अन्न तसे त्यांचे येण्याचे वेळापत्रक. हे वेळापत्रक किती चतुरपणाचे आहे. प्रथम चाहूल लागते ती कीटकांची. त्यांचे कर्कश एकसुरी आवाज माळावर उमटत असतात. नाईटजार या पक्ष्याची खजबज ऐकू येते. सरपटणाऱ्या प्राण्यांची सफर करण्याची हीच वेळ. असे चालत असते तोच जवळच्या तारेवरून किच किच असा आवाज ऐकू येतो. अनिल म्हणाला, हे घुबडाचे एक कुटुंब रोज इथे येते. आई, बाप आणि मोठी दोन मुलं. स्पष्ट दिसत नाही, पण ती कुंपणावर असतात. त्यांचे जे जीवनाधार अन्न आहे ते रात्रीच मिळणारे असते. तेव्हा रात्रभर हा माळ जागता नांदता असाच असतो. हे देखील एकदा जागून पाहायला हवे. किती विविध प्राणी इथे दिसतात. त्यांची व्यक्तिमत्वे समजतील. एक नवीन दुनिया एक नवीच दुनिया डोळ्यांसमोर उभी राहील. पण केवढी शिस्त! ही रात्रीची दुनिया दिवसाच्या दुनियेला थोडीफार चाहूल लागू देत नाही. ही रात्रीची दुनिया दिवसाच्या दुनियेला थोडीदेखील चाहूल लागू देत नाही. निसर्गाची जादू ती हीच. पण जी दुनिया दिवसा दिसते तिची चालरीत बघून तिची चालीरीत बघून तर मन थक्क होऊन जाते. या माळावर पक्ष्यांपासून माणसांपर्यंत रोज वावरणारी ही मंडळी. यांचे माळाशी जवळीक करण्याचे हेतू फक्त तीनच. पोट रिकामे करणे, पोट भरणे आणि पोटासाठी काही बनवणे. हे तीन हेतू साखळीसारखे कसे एकमेकात गुंतलेले असतात. आणि या गुंतण्यात कुठे कुठेही गुंता नसतो. निखळ गुंतणे असते. याचा विचार किती केला तरी पुरे होत नाही. या व्यतिरिक्त दिवसभर माळावर नांदणाऱ्या प्राण्यांचे प्रियाराधन इथेच चालते आणि त्यांची बाळंतपणेही इथेच होतात.
पंधरा दिवसांपूर्वी झुडपाशी एक डुकरीण मी पाहिली, अस्ताव्यस्त पसरलेली आणि पोटाशी सात आठ गुलाबी गोळे. सगळे कसे छान सुरू असते. निरनिराळ्या जातीजमातींच्या या प्राण्यांना असे गुण्यागोविंदाने नांदायला कुणी शिकवले? कुणी नियम केले? कुणी कायदे केले? कुणीच नाही. तरी इथे कुठे कुणाचे कुणावर आक्रमण दिसत नाही. हिरावून घेणे नाही, हक्क सांगणे हक्क सांगणे नाही, शोषण करणारे नाहीत आणि शोषले जाणारेही नाहीत. म्हशींनी कधी शेळ्यांच्यावर शिंगे रोखलेली मी पाहिली नाहीत. डुकरांच्या अन्नावर कुत्र्यांनी हक्क सांगितलेला कधी दिसला नाही. पाय बांधलेल्या असहाय असहाय्य गाढवाला घोड्याने कधी लात मारली नाही. ज्या झाडाखाली मेंढरे सावलीला बसली त्या झाडाकडे शेळ्या कधी गेल्या नाहीत. एखादा झगडा होत असेल पण तो भावंडांच्या झगड्यासारखा, जसा धस्सफस्स झाले की संपले, जरा धस्सफस्स झाले की संपले, दोघे दोन वाटेला जाणारे. हे झाले जनावरांचे. पण माणसांनाही तोच नियम लागू. ज्याने कागद गोळा केले त्याने प्लास्टिक भंगाराला हात लावला नाही. जिने काटक्या गोळा केल्या तिने शेण जमा केले नाही. एकमेकात स्पर्धा नाही, एकमेकात स्पर्धा नाही की तुझे माझे नाही असे नांदणे. माळावरले हे सहजीवन खूप काही शिकवणारे, विचार करायला लावणारे. हे जसे मला उमजत गेले तसा तसा तो माळ त्यावरील सहजीवनासकट मला अधिकच जवळचा वाटू लागला. इंदिरा संत यांच्या ल ललित लेख संग्रहातून त्रिदळाची साखळी नावाचा लेख येथे समाप्त.